युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा मानबिंदू ठरलेल्या 12 किल्ल्यांचा समावेश झाल्यामुळे राज्यातल्या सर्व किल्ल्यांचं संवर्धन आणि संरक्षण करण्याची आपली जबाबदारी अधिक वाढली आहे. हाच हेतू घेऊन नाशिकमधल्या रामशेज किल्ल्यावर सीडबॉलच्या माध्यमातून वृक्षारोपण आणि वनसंपदेचं संरक्षण करण्याचं काम होत आहे. नाशिकमधल्या इतर ऐतिहासिक स्थळांवरही हा उपक्रम राबवून हरित महाराष्ट्राचा संदेश दिला जात आहे.
दुर्गम डोंगराळ भागात ठिकठिकाणी प्रत्यक्ष खड्डे खणून वृक्षारोपण करणं हे काम अनेकदा जिकरीचं असताना या ठिकाणी सीडबॉल्सच्या माध्यमातून वृक्षारोपण शक्य असतं आणि ते यशस्वीही होतं, हे नाशिकमधल्या वनविभागानं विद्यार्थी, नागरिक आणि विविध संस्थांच्या माध्यमातून एकत्रितपणे करून दाखवलं आहे. उन्हाळ्यात हेच गड किल्ले आणि किल्ल्याचा परिसर भीषण वणव्यांनी होरपळून मोठ्या वनसंपदेचं नुकसान होतं आणि नुकसान झालेली वनसंपदा पुन्हा निर्माण करण्याची जबाबदारी अर्थातच आपली असल्याच्या जाणीवेतून विशेषतः क्रीडा क्षेत्रात सहभागी असलेल्या काही संघटनांनी नाशिक आणि परिसरातल्या गड किल्ले तसंच चामर लेणी, पांडव लेणी अशा ऐतिहासिक प्रसिद्ध ठिकाणांच्या डोंगरावर सीडबॉल्सच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्याचा उपक्रम हाती घेतला असून या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. सीडबॉल म्हणजे विविध वृक्षांच्या बिया जमा करून त्यांची योग्य ती निगा राखून वाळलेल्या प्रत्येक बीला शेण माती मिश्रणाच्या मध्ये ठेवून त्याचे लाडू करून हे गोळे उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवतात. हे गोळे म्हणजेच सीड बॉल्स. पावसाळ्याच्या पूर्वी पावसाळ्यातल्या काही दिवसात हे डोंगरदऱ्यांमध्ये उधळले जातात. विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे पर्यावरणाच्या संरक्षणाप्रती जाणीव निर्माण होण्याबरोबरच मे महिन्याच्या सुट्टीच्या काळात विद्यार्थ्यांच्या कौशल्याला चालना मिळाली आणि केवळ मोबाईल इंटरनेटवर वेळ घालवणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्क्रीन टाईम मर्यादित झाल्याबद्दल पालकांनीही समाधान व्यक्त केलं.
शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला यावर्षी 351 वर्ष पूर्ण होत आहेत आणि प्रत्येक वर्षाकाठी 100 असे आपण 35,100 सीड बॉल्सची उधळण इथे केलेली आहे. आपण 10 नाही 5% जरी विचार केला तर तरीसुद्धा माझ्या अंदाजे 1-1.5 हजार तरी झाडं रुजून त्याची रोपं वाढायला हरकत नाही.
पूर्वी बऱ्याच ठिकाणी जंगल होते किंवा झाडं होते, वेगवेगळ्या वनस्पती होत्या. त्याच्यामुळं पर्यावरणाला फारसं काही पर्यावरणाचा ऱ्हास होईल असं होत नव्हतं. परंतु आता वेगवेगळे या ठिकाणी बिल्डिंग होतात आहे, रस्ते होतात आहे आणि झाडांची कत्तल होते. त्याच्यामुळं काय होतं की पर्यावरणाला त्याचा परिणाम पर्यावरणाला भोगावा लागतो, तुम्हा आम्हाला भोगावा लागतो. त्यामुळं या परिसरामध्ये झाडांचं संवर्धन व्हावं, झाडं आणखी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची झाडं तयार व्हावी आणि ते त्याचं संवर्धन व्हावं, यासाठी हा उपक्रम आम्ही राबवला होता.
आतापर्यंत या सामाजिक संस्थांनी 50,000हून अधिक सीड बॉल्सची उधळण केली आहे. जागतिक दर्जाचे ऑलिम्पिकपटू, पद्मश्री पुरस्कार, अर्जुन पुरस्कार प्राप्त ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते हॉकीपटू जफर इक्बाल यांनीही या सीड बॉल उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला. पावसाळ्याच्या पुढच्या दिवसात नाशिक जिल्ह्यातल्या बुद्धकालीन पांडवलेणी डोंगर, अन्य पर्यटकांसाठी आकर्षण असलेल्या डोंगर किल्ल्यांवर अशाच प्रकारे वृक्षारोपणाचा उपक्रम या सर्व संस्था एकत्रितपणे राबवणार आहेत. या उपक्रमातून नाशिक जिल्ह्यातल्या गड किल्ल्यांवर उत्तम वनसंपदा निर्माण होईल हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिलकुमार वैद्य, नाशिक.
बीडसारख्या दुष्काळी आणि कमी पाण्याच्या